ठीक आहे आहे. युतीसाठी त्यांनी मतं मागणार आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की युतीचे उमेदवार भारतीय जनता पक्षाची ही जागा आहे, त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाचे घटक पक्ष आहेत, त्याच्यामुळे त्यासाठी त्यांनी मागणं उचित आहे आणि बरोबर आहे ते म्हणतात.
जागे वाटपावर काय?
तो निर्णय वरिष्ठांचा आहे.
आम्हाला प्रॅक्टिस आहे, आम्ही राहिलो होतो.
हद्दवाडा भागातील आसरा पूल आहे, हा छोटा पूल आहे आणि म्हणून माननीय गडकरी साहेबांच्याकडून विनंती करून हा डबल पूल व्हावा, रुंदी वाढवावी याच्यासाठी विनंती केली होती. त्याप्रमाणे त्यांनी तो प्रस्ताव केलेला आहे. त्याची टेंडर झालेला आहे. ऑक्टोबरच्या आसपास काहीतरी ह्याचं टेंडर झालेलं आहे, पण टेंडर होऊनसुद्धा तीन महिने झाले नाहीत. म्हणून संबंधित अधिकाऱ्याला मी दोन दिवसापूर्वी बोलावलं होतं, काय काय अडचणी आहेत. त्यांनी सांगितलं की महापालिकेकडून काही आम्हाला अडचणी आहेत, महापालिकेनं काही अतिक्रमण असतील ते काढून द्यायचे, काही झाडं आडवी येत आहेत ते काढून घ्यायचे आणि त्याचबरोबर एक पिण्याच्या पाईपलाईनची शिफ्टिंग करून घ्यायची, असे तीन विषय आहेत. मला असं पिण्याच्या पाण्याच्या शिफ्टिंगला जवळपास साडेनऊ कोटी रुपये लागत आहेत आणि झाडाच्या बाबतीत जे झाडं ॲक्च्युली कुठं किती गरजेचे आहे तोडणं, विनाकारण झाडाची वृक्षतोड होऊ नये ही मॅडमची भूमिका आहे आणि आवश्यक असेल तर ते झाडं तोडून द्यायचे. आणि अतिक्रमणाच्या बाबतीत जर महापालिकेच्या हद्दीत अतिक्रमण झालं असेल तर महापालिकांनी करून द्यावं. रेल्वे विभागाच्या जागेवरती जर अतिक्रमण झालं असेल तर रेल्वे विभागाने द्यावं. आणि पाण्याच्या शिफ्टिंगचा जो खर्च आहे साडेनऊ कोटी, आज महापालिकेची परिस्थिती नाही आणि म्हणून आपण राज्य सरकार असेल किंवा ह्याच्यात जे राज्य सरकारचा हिस्सा आहे आणि रेल्वे विभागाचा हिस्सा आहे, तर त्या दोन्ही कंपन्याकडून ह्याच्यासाठी आपल्याला शिफ्टिंगसाठी काहीतरी करावं लागणार आहे, कारण महापालिका ते एवढं खर्च बेर करू शकत नाही. आणि म्हणून आता दोन्ही गोष्टी करून झा वृक्षतोडीचं आणि अतिक्रमणचं हे ते त्यांच्या स्तरावरती करतील. साडेनऊ कोटी रुपये पाण्याची पाईपलाईन शिफ्ट करायला ते त्यांचा एक प्रस्ताव तयार पुढे पाठवतील आणि राज्य सरकार किंवा महारेलच्या ह्याच्यातून बैठक घेऊन कुणी खर्च करायचा तर तो निर्णय झाला की आपल्याला पुढं काम करता येईल, कारण ह्याची निविदा झालेली आहे, त्याच्यामुळं थोडंसं लवकरात व्हावं यासाठी मी आज आलो होतो.
थोडंसं कन्फ्युजन वारंवार आहे तो सेल्फ आणि हे आपलं काम त्यांनी आम्हाला आढळलं.
आणि ते मी मी किंवा ते कोणीच आपण अधिकार निर्णय घेऊ शकत नाही आणि मी मॅडमला तेवढा फोर्स करू सांगू शकत नसतो.
ते त्यांच्या त्यांच्या फंडमध्ये आणि
नाही हो, तो आपण.
त्याबद्दल सगळं आपलं डिस्कशन वगैरे सगळं झालं, पण ॲक्च्युअल फॅक्ट.